या ठिकाणी सर्व पक्षीय व सर्व संघटनांना आंबेडकरवादी यांना एक आवाहन करतो की सोमवार दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस ठीक बारा वाजता तहसील कार्यालय माळशिरस यांना आपण मनुस्मृती व भगवद्गीता याच्यातील जे काही श्लोक आहेत ते श्लोक अभ्यासक्रमात घेण्यात येणार आहेत. त्याच्या निषेधार्थ त्या ठिकाणी तहसीलदारांना आपण निवेदन देतोय. खऱ्या अर्थानं भारत देशामध्ये अभ्यासक्रमात काय असावं याच्यावरती विवेचन किंवा त्याच्यावरती चर्चा होणं गरजेचं आहे. कारण या देशामध्ये मनुस्मृती जो कालबाह्य झालेला ग्रंथ आहे, जो घृणास्पद इथल्या बहुजनांना वागणूक देणारा ग्रंथ आहे, त्याच्यातील ज्या काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या काढून चांगल्या गोष्टी अभ्यासक्रमात घेणे म्हणजे याचा अर्थ मनुस्मृतीला तुमचं समर्थन आहे का असा त्याचा अर्थ होतो. तर त्याच्यासाठी शासनाला आमची विनंती राहील की मनुस्मृती हे कालबाह्य झालेला ग्रंथ आहे, त्याच्यामधील श्लोक अभ्यासक्रमात नाही घेतले पाहिजेत. जर घेतले तर सोमवारी तर आम्ही त्या निषेधाचं निवेदन देतोच, परंतु जर का ते जर श्लोक अभ्यासक्रमातून नाही हटवले तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही फार मोठं आंदोलन आचारसंहिता चार तारखेला संपल्यानंतर घेण्यात येणार आहे. त्यासाठी सोमवार दिनांक तीन तारखेला निवेदन दे, दे दिल्यानंतर या ठिकाणी पुढची दिशा ठरवण्यासाठी या ठिकाणी आपण बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे.
आज माळशिरस या ठिकाणी जो जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत त्यांचा जो काही निषेध नोंदवला त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल? एक आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही काय सांगाल?
मला एक सांगायचं आहे या ठिकाणी जितेंद्र आव्हाड कुठल्या पक्षात आहेत यापेक्षा तो आंबेडकरवादी आहे, सच्चा बहुजनवादी आहे आणि नेहमीच जितेंद्र आव्हाड अशा जातीवादी किंवा धर्मांध लोकांच्या विरोधामध्ये नेहमीच आक्रमक भूमिका घेऊन ते नेहमीच आंदोलन करत असतात. त्यांच्याकडून अनावधानानं त्या ठिकाणी मनुस्मृतीचा जो पोस्टर होता त्याचा पोस्टर त्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता, परंतु अनावधानानं त्यांच्याकडून ती घटना घडलेली आहे आणि त्याच्या बाबतीत त्यांनी त्या ठिकाणी माफी पण मागितलेली आहे. त्यामुळं भाजपवाल्यांनी ही नौटंकी करू नये निषेध जितेंद्र आव्हाडांचे बद्दल आंदोलन करण्याच्या बाबतीत. त्यांना जर एवढाच पुळका होता बाबासाहेबांबद्दल तर त्यांनी ज्या वेळेला भाजप पक्ष म्हणून या सरकारला त्यांनी साधं निषेधाचं निवेदन तर देणं गरजेचं होतं. त्यांनी भाजपनं या मनुस्मृतीचा निषेध करण्याचं निवेदन किंवा त्या मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश नाही केला पाहिजे, यासाठी भाजपनं खऱ्या अर्थानं एक निषेधाचं निवेदन देणं गरजेचं होतं बा- सरकारला की मनुस्मृतीचा या अ, अभ्यासक्रमात स- समावेश झाला ना पाहिजे. जर ह्यांनी ते केलं असतं तर त्यांना आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीतलं आंदोलन करण्याचा नैतिक अधिकार होता, परंतु तुम्ही नैतिकता सोडलेली आहे. तुम्ही आज सरकारमध्ये आहात आणि तुम्ही सरकारमध्ये असताना आज कालबाह्य झालेल्या मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात तुम्ही या ठिकाणी समावेश करताय, याबद्दल भाजपवाल्यांनी खऱ्या अर्थानं सुरुवातीलाच आंदोलनाचा भूमिका घेणं गरजेचं होतं, परंतु त्यांची जितेंद्र आव्हाडांच्या विरोधातले जे काय अं, निषेधाची नौटंकी आहे त्याचा मी या ठिकाणी कडा शब्दात निषेध व्यक्त करतो.